दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात चोरीच्या घटना थांबण्याचं काही नाव घेत नाहीये. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी स्टॉप अँड सर्च मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी नाशिकच्या सिडको परिसरातील पवननगर भागामध्ये मोटरसायकल चोर जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की मोहीम राबवत असताना अंबड पोलिसांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्या अनुषंगाने संशयित इसमास थांबवून त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी सदर इसम नामे दीपक शेजवळ याची अधिक चौकशी केली असता त्याने गाडी चोरीची असल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर व police निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक police निरीक्षक के टी रौंदळे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार police नाईक परदेशी, किरण गायकवाड, सचिन करंजे, समाधान शिंदे, तुषार मते, अनिल गाढवे, प्रवीण राठोड, संदीप भुरे, घनश्याम भोये, राकेश राऊत, सागर जाधव, दीपक निकम, राकेश पाटील यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास police नाईक पी एस परदेशी करीत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.